हं, बस इथं. कुठून आले तुम्ही?
पालघर.
पालघर.
हं.
काय त्रास आहे तुम्हाला?
मणक्यात गॅप पडल्यासारखं सांगितलं.
हं, हं, हं.
हं. नस दाबली.
आणि हे इ- आता तुम्ही चालत आले या पोझिशनला, याच्यापेक्षा जास्त स्पीड घेता येत नाही तुम्हाला?
हां. हं. नाही, जास्त स्पीड घेता येत नाही.
हा हाच स्पीड आहे का शेवट?
हो.
हां. आणि त्रास अशी रग लागायला चालू होती पायाला?
ही पाय आणि पूर्ण ही साईड.
झोपेमध्ये जास्त दुखतो का चालताना?
चालताना पण, झोपेमध्ये पण.
दोन्ही पण साईडने?
हो.
अच्छा. ट्रीटमेंट घेतली भरपूर?
हं?
ट्रीटमेंट घेतली का त्याच्यावर काही?
ट्रीटमेंट घेतली, गोळ्या चालू आहेत पालघरला.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
ऑर्थोपेडिकच्या.
ठीक आहे. पेशंटच्या पाचव्या मणक्याला एक गादी सरकून नस दबलेली आहे. हां, त्याच्यामुळे पेशंटचा डावा पाय ठणक मारतोय, रग लागते त्याला आणि चालणं एकदम कमी झालं आहे त्यांचं. हं, आणि आपण त्यांची ट्रीटमेंट करून घेणार आहेत आता. ट्रीटमेंट केल्यावर लगेच त्यांचा रिझल्ट लगेच दाखवून देऊ. हं. लूज ठेवायचा, लूज, एकदम लूज लूज लूज. वर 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 वर. झोपा खाली. Loose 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 loose. पलीकडून लूज करा. Loose loose loose.
लूज. हे दुखतं?
हम्म.
हां.
हो.
टेलबोनचा पण त्रास आहे त्यांना. टेलबोनची पण सेटिंग होऊन जाते याच्यामध्ये. लूज एकदम लूज, लूज, लूज. कमरेला लागला का?
हो, थोडंसं.
थोडासा लागला.
हम्म.
मान ढिली, एकदम ढिली, लूज.
हम्म.
आता?
हो, आता लागला.
किती?
हम्म.
भरपूर लागला ना?
हम्म.
हं, ठीक आहे, झोपून राहा असेच. इलेक्ट्रिक मॅग्नेट मशीन आहे. याच्यापासून ज्या व्हेन्स तुमच्या ब्लॉक आहेत, मसल आखडलेले आहेत, याच्यापासून सर्व ते अं, जे स्ट्रेसपणा आहे तो निघून जातो. पाय सरळ ठेवा.
हम्म.
पाय सरळ ठेवा. हां. चालेल, म्हणजे किती फरक. हात हात करत चालायचं, म्हणजे जसे पाय तसे पद्धतीने नॉर्मल चालायचे, जसे आपण चालतो ना
मागे.
दिल्लीत पळालो तसे.
तसे.